नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहन जाधव, कृषी मित्र रोहन जाधव या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचे बेस्ट मॅन या कीटकनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. बेस्ट मॅन या कीटकनाशकामध्ये फिप्रोनिल सात टक्के, आबामेक्टिन एक पॉईंट पंचवीस टक्के आणि टोलफेन पायरॉइड पंधरा टक्के हे रासायनिक संरचना आहे. हे कीटकनाशक स्पर्शजन्य, आंतरप्रवाह आणि ट्रान्सलॅमिनार क्रियेद्वारे काम करते. हे कीटकनाशक टोमॅटो, मिरची, शिमला, कापूस व इतर वेलवर्गीय पालेभाज्या, फळभाज्या यांवर पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, फळमाशी व कोळी यावर काम करते. याचे प्रमाण पाहायला गेलं तर दीड मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणीस घ्यावी किंवा वीस लिटरच्या पंपासाठी तीस मिली इतके औषध वापरावे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी कमेंट आणि आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला संपर्क करा. धन्यवाद.